आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दहा लाखांच्या अलिशान वाहनातून येत एका बड्या भंगार व्यावसायिकानं मांगले, तालुका शिराळा येथे तीन ठिकाणी चोरी केल्याचा प्रकार उजेडामध्ये आलाय. त्याला अटक करण्यात आले असून त्याच्याकडून पाच लाखांचे चोरीतील साहित्य जप्त करण्यात आलंय. याच पद्धतीनं त्यानं अनेक ठिकाणी चोऱ्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. त्या दृष्टीनं तपास करण्यात येतोय. हंबीरराव उर्फ अमित गोसावी असं अटक केलेल्या चोरट्याचं नाव असून त्याच्याकडून पाच लाख पंचावन्न हजार एकशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. चोरी प्रकरणातील दीपक उर्फ लंगड्या गोसावी, अनिल उर्फ बारक्या गोसावी असे दोघे अद्याप फरार आहेत. या संशयितांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये केलेले दोन गुन्हे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहेत. मांगले येथे चोरट्यांनी गुरुवारी एक मे रोजी रात्री पावणे दहा ते शुक्रवारी दोन मे रोजी सकाळी आठपर्यंत चोरी केली होती. एक permit room, Rudraksha multipurpose hall तसेच दत्तात्रय यादव यांच्या घरात त्यांनी चोरी केली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक मंगेश चव्हाण, निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, सहाय्यक निरीक्षक राहुल अतिग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अमर जाधव आणि पोलीस नाईक उमेश शेटे यांनी गोपनीय तांत्रिक माहिती तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्यानं तपास करून हंबीरराव गोसावी या संशयित आरोपीस कोडोली येथे राहत्या घरातून अटक केली आहे. चोरीसाठी वापरलेले वाहन तसेच नऊ हजार आठशे पंच्याऐंशी हजारांची दारू, पंधरा हजारांचा अँप्लिफायर, पाच हजाराची इको मशीन, माईक, मोबाईल, पंधरा हजार रुपयांचा डी व्ही आर, तीन हजाराची वायर असा माल जप्त केला. संशयित हंबीरराव गोसावी हा उच्चभ्रू घराण्यातील बडा भंगार व्यावसायिक आहे. त्याच्या घरातून चोरीचा माल पोलिसांनी हस्तगत केलाय. त्यास अलोरे, तालुका चिपळूण येथे मार्च दोन हजार चोवीस मध्ये महावितरण कार्यालयातील चोरी प्रकरणात दोन वेळा अटक करण्यात आली होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.